मुसम वाटलं शेपटी धरली मी बरं काय बघ. थांब थांब. ए इकडे येता का जरा? धरलाय का तो मासा? शेपटीला धरून मासा धरलाय पाहिला का? नका ना शेपटी या दगडीन खाली लिखालच.
नुसतं मास.
हा मोठा आहे बघ हा मोठा आणि त्याला काय काय धरून हात पळाला का तो दडपलाय दडपलाय.
गडूळ पान नका करू फक्त सुद्धा. कसं आहे शिंगट्या?
बारीक असू दे ना बाहेर.
पिशवी कुठे? पिशवी धर पिशवी.
पिशवीवाला इकडे, पिशवीवाला पळून
ते तो दर बारकलं तू आणि ते बघ
नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आपण जाणार आहे मासं पकडायला. कुठं थांबा बघू दे मला.
ते बघ हे ते बघ ते बघ कसलो ते बघ ते मोठा मोठा
शूटिंग काढ ना. हे मासं बरं का हे? हे इथून पळत तू बारीक बारीक हे इथून जास्त का? हे
याच्याने तो किती बारकनला आतमध्ये मोठा याच्यातून किती लय बारीक बारीक.
हा दिसतो ना?
अरे हे पांढरं पांढरं तर आर पार दिसतं याच्यात. हे बघ हे हे वेगळं चटकनच्या तरी जाते.
इकडं
येत आहे का व्हिडिओ मध्ये?
हा येतो ना. बॅटरी गेली.
अख्खा बघ ना इथून. हे हे
हा तो शिंगटी आहे ना निशाणवाला मासा.
चढणीचं मासं हे.
नीट रे कुठं मवई त्या सांगा, नाही तर गुतायचा गडी आपला एखादा.
इथं मोठा गेला.
कुठं वर मोठा गेलाय रे. आला आला आला. ए
पकडला का?
इथं एक आहे.
कोणतं या शिंगटे काय?
ए, वर चढलं पार. इथं गेला.
धर रे धर.
अरे हा एक मासं आहे. तो तो कुठे गेला अरे?
ते बारीक आहे.
अरे माय बॅटरी बंद झाली आणि मी कुठे ठेवते धरून.
आमचा वर गेला. हा इथं गेला रे. हाय. अरे हा का
अरे निल्या पिशी दे ना ए बोकड्या, ती बारकी पिशी होती ना तुझ्याकडं.
पकडला का?
हे बघ ते मासं बरं का हे.
हे बघ इकडं बेकाचा धरलाय या.
चढणीचं मासं बार का ही?
हाय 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 ध्यान ठेवा रे. वरच आहे त्या गडुळीत आहे. हा आला चला
आला काय तो?
धर धर धर.
धर धर.
नाही खाली नाही आला.
अरे जरा इथं कुठं माया मला काय दिसेना.
खाली गेला काय हो?
खाली कुठं आला? आला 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 आला. हे बघ, बघ, बघ.
याला वेटात आहे ना आता.
पकडला.
काय काय याला धरणाला इकडे ये वर.
ए, मला बॅटरी द्या रे चांगली, मी पकडितो.
अरे काय
ठीक आहे, ही बॅटरी करा तुम्हाला.
धरा.
नाही रे काय नखंडला लावडा.
तुम्ही दगडा पकडत का काय?
हाय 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 हाय.
अरे आहे, खाली आला, खाली आला, खाली आला. ए चढते, खाली आलाय बघ,
खाली आला का काय? तुम्ही पाणी नका रे गडू करू.
खाली गेला रे.
ही बॅटरी ठेव रे, कोणाची ही गंगाळी बॅटरी
पकडला का रे?
धर.
पकडलाय.
काय पाणी खराब करू नका रे.
मग आता दे एखादा बाबू.
ए इथं एक आहे बरं का. हे बघ इथंच आहे, हे बघ इथे इथे हे टाका आणखी मच्छर जाणे आणलं.
अरे आलाय बर का इथं
आला
पकड पकड.
एक, मा हाताला एक लागला इथं गेला.
खाली आला खाली आला खाली आला.
हे बघ
अहो काय इथं मी पकड असा तू इथला स्वयंपाक आला हाय
हाय इथं अजून एक हाय आहे का मा हाताला लागलेला कडे
कुठे?
बरं का हाय इथं वाटत बॅटरी आहे ना काय कळलं ना.
पुढं पाणी नका रे गडूळ करू तुम्ही.
आला बघ खाली आला
नाही आला.
हा
इथं लय कुठे ए तळपे इथं लय गोण आहे.
दमा दमा अरे थांबा दिल्याला येऊ द्या, दिल्याला येऊ द्या, थांबा.
धरायची का डायरेक्ट? अरे लय गोण आहे याच्यात, अरे मोकरच आहे.
पिशवी लावायची. अरे लय दिसत. थांबा रे, हात नका घालू द्या मग.
इथं तर इथं तर इथं तर इथं लय
हा
पाणी फिरू द्या रे, पाणी फिरू द्या.
अरे झालं सात आठच चांगलं.
हा जा पुढे गेला नाही गेला, थांब
गेला गेला गेला. थांब का त्याला करू आपण आहे ना.
थांब जरा थांब.
अहो ते गेला इथं एक.
पुढं अरे हा रे आमचा मोठा आलता इथे
इथं दगड लावला असं ते आहे का दगड? नाही ना अंगात माझी सांड. नंतर लय ती जातो
घालवलं का सगळं सचिन?
हा
धर
कुठे धरलाय का?
धरलाय मी.
द्या ना मग.
मच्छर जाणे आणला
बघ कसा धरला पाहिलं हा या सोडू काय पाणी कमी होऊ दे ना. अरे मी इथं धरलेला केवढा मोठा काय रे सचिन?
हा
बरोबर
आलंच का? एक घ्या तिच्या हातातला घ्या.
थम सटकायचा. हा थम.
एकच बॅटरी तुम्ही आण मग असं धर.
हे बघा काय वाटलं शिंगते तर आहे निलेश शेट तर
थांब कमी झालं पाणी आता मकडा वाटतं.
आता लय सापडतोय.
आता येतील खाली थोडा वेळ.
खालून यायचं का वर?
खाली येते थांब वरून येते थांब.
वरून खाली येणार.
लय होत रे मास त्या दगड.
अरे आहे ते मासे कुठे नाही जात थांब जरा.
हाय हाय तुम्ही जरा दम करा.
वर चढलं का? होय बरं राय वरती बघ. पाणी नाही यायला लागला काय करू बरं? हा पाणी वाढलं.
पाणी तेवढाच येईल, पाणी पुढे गेला इकडे.
मासा आल्यावर का इकडे एक
अरे तुम्ही बॅटऱ्या सगळ्या तिकडे नेलो, आम्ही काय करायचं इकडे?
ना ना इथं कमी
सुद्धा मासा बघ तिथे एखादा आलाय वाटत एक.
आता मासं पकडाय वर नाही ना खाली. पाणी वाढलं आहे राय बघ कुठला काय. ते गाड्यात पाणी आला बघ परत.
गाडी
पाणी बघ ना आला कुठला काय बघ.
हे आयला एक नंबर रे इकडे. आणि इथं आहे का?
नाही, इथं काहीच नाही.
इकडं आलंय हा वर.
इथं आलं ते बघ.
आलंच का वर?
मग हे
लिटर आहे ध्यान ठेवा.
तिथे एक आहे का?
लय गडबड करू नका, पळतच मग तुमच्याकडून. आला बरं का खाली.
कसं आहे शिंगटे?
बारीक मग असू दे ना बारीक.
पिशवी कुठे आहे पिशवी? जरा पिशवी
पिशवीवाला इकडे, पिशवीवाला बोलू नको.
पिशवीवाला तिकडे गेला.
ते तो दर बारकलं तू त्या बघ ते
कुठं?
वर कर टाक.
गेलं तर वर
तू टाकून बघ रे.
याच्यात एक गेला बरं का अजून. इथे एक शिंगटे अजून याच्यात बरं का सचिन, बघ बरं का आता ध्यान दे, कुठेतरी निघलतो
आपण बघ पिळा.
आहे का? अरे आता उडाला इथून, इथं होता.
नाही हो.
मी एका हातात धरायचा प्रयत्न केला त्याला, त्या दगडी खाली आला काय मोठा बघ बरं. हाय रे, मी पाहिलाय.
याला वर इकडे आलाय वर का?
ह्या इथं ह्या बघा जर
अरे हाय, दम दम इकडे उजड कर. हे वेगळंच रे, हे बघ शिंगटेच ना.
कसं आहे?
जरा ना जरा.
<laughs>
ए इथं मी उलट पालट केलंच मासन, तुम्ही काय रे कुठं
उलट पाट.
तिकडे बघा, निल्याचं दिल्याचं बघा
इकडे इकडे आहे मोठा आहे.
आहे का? त्याला उजेड करा, मला धरायचे रे आता.
अरे आता पाण्यात नाही मासं उलट तर
हे मला धरायचे बरं का.
इथंच आहे डबा तो.
अरे बाबा इथं आहे दिले आहे बघ, या बघ, या बघ.
याच्यात
तो
धरायचं का
नुसतं मासत, नुसतं मास.
बघ मोठा एक,
बारकालच आहे.
हा मोठा आहे बघ एक, हे रे
गडूळ पान नका करू फक्त सुद्धा.
धर ना ते ना.
हा मोठा. आणि त्याला काय काय धरू, हा पळाला.
आला आला बघ, आला बघ बघ धर.
काय
पकडला का?
काय नु बा कुठं पळाला काय
इकडे चल बाई, जा एक सोंड्या वाटत आहे.
मोठ्याला तुम्ही करा की काहीतरी पोरांनो.
पिक्चर जाणे आला गेलो.
नाही ना इकडे
शूटिंगला दाखवायचे इकडे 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 ये मोठं जाणं डोळा.
आ
हे जायचं का मच्छरदाणी आणाय?
कुठे?
ओके इकडे मोठा
नाही रे,
इकडे येऊ ना.
दिल्याकडे
मच्छरदाणी आणाय जायचं का?
अरे धर, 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 धर.
ए आला, ए खालती द्या रे मोठे.
आलो आलो.
इथे बरं का, याच्यात आलाय, याच्यात ते बरं का.
गठड झाला काय कळतच नाही पाय.
इथं गडूळ येते.
इकडे कर बरं निलेश.
इकडे आण रे बॅटरी सचिन.
इकडे हात लाव.
नाही काय बॅटरी नाही हो?
याच्यातच आलाय बरं का तो मोठा, याच्यातच आलाय ध्यान ठेवा. मी म्हणलं इकडे आला का धरून मी.
यारा खाली नाही. अरे गेला बघ.
नाही रे खाली जायला जागा नाही.
आला इकडं.
सचिन तुझ्या बरोबर मोठा मासा आलाय तो.
कुठं आलाय?
अरे गेला इकडं. हा
अरे तो यार पायापासून आता.
गेला काय रे, अरे गेला गेला गेला. तो बारीक आहे धर, काय नाही होत.
कुठं हो?
गेला खाली तू काय
इथं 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 इथं
कुठे?
कुठं वर आहे का?
इथं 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 वरती वरती.
गाळ धरलाय का तो? दडपलाय दडपलाय. निलेव, अरे तू लांब नको थांबू बाबा, पिशीवाला जवळ ये.
बॅटरीवाला आणि पिशवीवाला.
मोबाईलच्या उजाडात दिसतच नाही.
आला का? हा गावचा
अरे गेला.
पकडलाय पकडलाय.
मजा आली, मजा, एक नंबर मजा आली तिला. फार लय मोठे.
नको जाऊ दे, अरे कोणाला गेला.
लय तिथे लय वर.
खाली गेला, खाली आला, खाली अरे आला इथं खाली.
काही धर रे, धर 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 धर.
जाऊ नका देवर का खाली.
इथं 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 दुकान इथं दुकान धर का.
थांबा थांबा, तुम्ही लय पसारा
खाली जायचं.
दिल्या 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 दिल्या.
करू नका.
आला खाली बघ, आला आला हा.
ध्यान ठेवा. थांब सचिन, नाही आला, थांब.
अरे हा इथं आला बघ.
आलाय आलाय. हा धरा.
गेला, इथं कुठेतरी गेला.
हा इकडं.
पुढं
धर.
अरे ती चिलटा तोंडा जाते आता डायरेक्ट.
ए कालची थांबली, कालची थांबली, तू थांबा.
मी हुशार झालो रे, मला सांगा.
एक नंबर मजा येते का हो?
नाही, खाली नाही आला अजून. या इथे एक बसलाय बघ, दगडी पशी बघ, त्या खड्यापाशी बसलाय बघ.
आला तर
अरे हो, हो.
अरे त्या पायापाशी आलाय एक.
वरच आहे दिल्या, वरच आहे, खाली नाही आला. दगडी खाली, दगडी खाली,
पाय पैसे पाय दगडे खाली एक धरला ना.
दगडी खालीच घुसलाय तो मोठा, खाली नाही आला.
थांब रे, इथे एक गेलाय, इथे एक आलाय.
त्यांचा आलाय. चल आलं का मग
आलाय
तो मोठा इथं इथं गेला तर दगडी खाली. या नाही, वरच्या दगडी खाली, तुझ्या तोंडा मोठ्या दगडी खाली नाही खाली.
दुसऱ्या खाली नाही ना.
हा का आणू एकदम
आला इथं हा.
पुढं. हा अरे
बरोबर का? हे धर, हे बघ, हे तिकडे टाकलाय बघ.
ओके, अरे
हे धर, हे बघ.
आयला खरं पकडलं इथं, इथं खरंच लाट रे.
अरे इथं एक आहे तळपे, अजून एक आहे.
अरे हा बघ केवढे.
अरे आहे.
ए बरोबर इकडं
थांब, ठीक आहे.
सचिन,
हा.
अरे मासा अजून खाली आला रे तुझा.
अरे कसं आहे नाचखुळा. हा येऊ दे, येऊ दे, थांब.
अरे लयच मासा इथं. आलं
ए ध्यान ठेवा रे खाली, खाली ध्यान ठेवा. खाली गेला ना गाव तो तिकडे जाऊन दडपायचा आपण.
आलाच बरं का खाली बघ. त्या साईडला जाते ते देखून.
इकडं काय दिसत ना. निल्या ध्यान ठेवू.
असं जा मागे गेलाय बघ.
बारकाले याच्याने पांगले हे बघ,
बघायचं.
हे धरायचे.
बारकांले सांग मी धरतो हे बघ. मुसम वाटलं शेपटी धरली मी बरं काय बघ. थांब थांब. ए इकडे येतं का जरा? धरलाय का तो मासा? शेपटीला धरून मासा धरलाय पाहिला का? नखा ना शेपटी या दगडीन खाली लिखालच चालू. हा दोन मिनिटं दिलो भाऊ.
मासे होतं पण गेलं बरं का काही.
अरे या दगडात लिखत ते.
हा आहे तर तिथं धरला का?
अरे पळाला.
वर नका सुद्धा या इकडे या, खाली या इकडे आहेत भरपूर. बारीक आहे मग मोठे.
धरलाय धर
से निलेश धर.
धर. आहेत का? पुढं पळू नका, पाणी गडूळ करू नका.
पाण्यात फक्त जाऊ नका.
हा पाणी चापीत चालायचं आपला बघत बघत.
वर चढून गेला असेल मासे. ते नाही का रे वळवाय जागा?
ए इथं कुठेतरी वाजलाय
हे बघ हे. हा इथं वर गेलाय बघा, वर गेलाय.
बारक.
बारीक असं ते लगेच कळत.
आणि तिथंच पाण्यात असो.
पाळा पाळा.
इथं खाईत रे काय येते ते थांब, पाणी काय करायचं? पाणी नाही का वळवाय जागा? अरे तारे इथं खालती जाऊ सुद्धा. ए तिच्यात नको जाऊ चालू तुझे खाली झालं बरं याच्यात हाय बरं.
मी तर हात लावितो.
इथं दडपा बरं का, नाही तर तुमच्याकडून सटाकला ना.
कुठे गेले?
ते
अरे हाय त्या उडाला मग. हे बघ धर धर.
अरे तू पाय कायला घातला मध्ये? गेला मोठा होता.
याला काय आता काय सोबत गेलं. हो, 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 हो.
दोन दोन
अरे धर.
पाणी खाली.
तो धरलाच पण हा मोठा धरला
भरले जत्रा नुसती.
पिल्ला आहे, पिल्ला पिल्ला ठीक आहे ना.
व्हिडिओ घे देखील उजेड मारायला चांगल्या
पिल्ला त्याची तरी शिंगट्यांची बिंगट्यांची पिल्ला, शिंगट्यांची पिल्ला जर का तळपे ए शिंगट्यांचा माल आहे.
हा ना, हा हे सगळं शिंगट्यांचा माल का?
शिंगट्यांचा माल सगळा ना.
अ, बा काळ आहे ना, हे शिंगट्यांचाच माल आहे.
मग बघ ना कसली आहे.
कशी उतरण झाले बघ.
हा ना मग.
अरे इकडे बघ.
हे इथे बघ हे.
वर फेक, वर फेक तळपे.
नाही सापडणार आता. चाललं बघ रे परत ए परत.
अरे याला नको धरू का?
धर धर धर.
अरे पकडला पहिल्याच प्रयत्नात आपण.
हा
हा पन्नास रुपयाला आणलाय. मला काय माहिती.
नाव सांगितलं मोठ्या वाला मोठ्या वाला नाही सांगितलं, मोठ्या वाला कला फसवलं.
कोणा फसवला.